Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. पुराच्या पाण्याचा वेढा होतोय सैल, अतिवृष्टीनंतर पावसाचा दिलासा.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
सोलापूरकरांनी काल रेकॉर्ड ब्रेक असा पाऊस आणि पावसाचे पाणी पाहिले. अनेक ओढे नाले तुडुंब भरून वाहिल्यामुळे किमान 3 ते 4 हजार लोकांच्या घरात पाणी घुसले. अक्कलकोट, दक्षिण Solapur आणि उत्तर Solapur या 3 तालुक्यातील 13 महसूल मंडळांमध्ये एका रात्रीत 120 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस झाला. त्यानंतर काल देखील पाऊस पडतोय की काय अशी भीती होती. मात्र काल दिवसभर आणि रात्री पावसाने सुट्टी दिल्यामुळे सोलापूरकरांना खूप मोठा दिलासा मिळाला. त्यामुळे बऱ्याच ठिकाणचे जनजीवन पूर्वपदावर येत आहे. काल रात्री पुन्हा पाऊस झाला असता तर किमान लागवड लोकांना याचा फटका बसला असता हे निश्चित. मात्र पावसाने मेहेरबानी दाखवत विश्रांती घेतली. पावसाच्या पाण्याचा वेढा थोडा कमी झालाय. एकूणच या पावसामुळे नाल्यांचे खोलीकरण, रुंदीकरण तसेच ओढे, नाले, नदी यांच्या बाजूला झालेली अतिक्रमणे हा विषय चव्हाट्यावर आला असून याबाबत प्रशासन काय भूमिका घेणार याची उत्सुकता आहे. काल दिवसभर आणि रात्री बंद असलेला Solapur शहरातील अवंतीनगर ते वसंत विहार हा रस्ता पुन्हा वाहतुकीसाठी खुला. सोलापुरातील 19 नाल्यांचे खोलीकरण आणि रुंदीकरण करण्याचा 98 कोटींचा प्रकल्प शासनाकडून मंजूर. मात्र 34 ठिकाणची अतिक्रमणे काढणे महापालिकेसमोर मोठे आव्हान. सोलापुरात काल झालेल्या अतिवृष्टीच्या भागांची पालकमंत्री जयकुमार गोरे तसेच आमदार देवेंद्र कोठे यांनी आज सकाळी केली पाहणी. रक्तदान शिबिरासाठी आता रक्तपेढींना घ्यावी लागणार महापालिकेची परवानगी, दोषी आढळल्यास होणार कारवाई. Solapur महापालिकेच्या आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने यांची माहिती. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी घेतला डीपीडीसीच्या खर्चाचा आढावा.
गणेशाची स्वारी सोमाणी ह्युंदाई तुमच्या दारी. Upgrade to Exter CNG, dual cylinder CNG technology. सर्व CNG car 0 down पेमेंटवर उपलब्ध. करूया गणेशाचं आगमन ह्युंदाई कार सोबत. पत्ता सोमाणी ह्युंदाई, होटगी रोड, बालाजी सरोवर जवळ, Solapur. Mobile 9225179301.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team 9922628628 and 9607628628. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.
उद्योजकता मार्गदर्शन केंद्र Solapur दे आसरा फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने 25 सप्टेंबर रोजी सोलापुरातील मंगळवेढेकर इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंटमध्ये होणार उद्योजक मेळावा. गुजराती मित्रमंडळाच्या वतीने सोलापुरातील गुजराती भवनमध्ये रविवारी होणार अरविंदभाई झवेरी व्याख्यानमाला. सकाळी 10:30 वाजता सुनील शास्त्री यांचे जीवननु मांगल्य या विषयावर गुजरातीमधून तर सायंकाळी रवी बोडके यांचे समाज व्यवस्था आणि बदलत चाललेली माणुसकी या विषयावर मराठीमधून होणार व्याख्यान. Solapur शहर जिल्ह्यात 15 ऑक्टोबरपर्यंत रिटर्न मान्सून पडण्याची हवामान खात्याकडून व्यक्त केली शक्यता. अक्कलकोट तालुक्यातील 9 मंडळांपैकी 7 मंडलात काल अतिवृष्टी झाल्याची नोंद. अक्कलकोट मंडलात 116 तर वागदरी मंडळात तब्बल 137 मिलीमीटर पाऊस झाल्याची नोंद. अक्कलकोट तालुक्यातील 16पेक्षा जास्त गावांचा संपर्क अजूनही तुटलेलाच. अनेक ठिकाणी रस्त्यावर पाणी आल्यामुळे वाहतूक बंद. अवकाळी पाऊस आणि अतिवृष्टीमुळे राज्यातील 20 लाख हेक्टरवरील पिके वाया, कृषी विभागाचा अहवाल. पुणे पासपोर्ट कार्यालयातर्फे तक्रार निराकरणासाठी संवाद सत्राचे आयोजन. याद्वारे नागरिकांना अधिकाऱ्यांशी थेट संवाद साधता येईल, तसेच पासपोर्ट सेवा अधिक चांगली आणि रचनात्मक करता येईल, अशी माहिती कार्यालयाकडून देण्यात आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त पुण्यात आधुनिक तंत्रज्ञानाने युक्त 3D drone शोचे आयोजन, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांची माहिती. लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या अष्टविनायक मंदिर परिसरातील विकास कामे वेळेत आणि दर्जेदार पद्धतीने पूर्ण करण्यात यावीत, असे आदेश उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मुंबईत झालेल्या काल आढावा बैठकीत दिले.
लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स सर्व प्रकारच्या नामांकित कंपनीचे प्लायवूड होलसेल दरात. Century plywood, Wigwam plywood, Tribac plywood, Action, Tisa, Bailo, HD, HMR, MDF आदी नामांकित कंपनीचे प्लायवूड तेही 5 वर्षापासून लाईफ टाईम वॉरंटीसह होलसेलमध्ये मिळण्याचे एकमेव ठिकाण लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स, नवीन WIT college समोर, Solapur. मोबाईल 9172211768. विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे 4 पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचा 17 सप्टेंबर रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसादिवशी मुख्यमंत्री करणार शुभारंभ. मुंबईतील 100 वर्ष जुना परळ आणि प्रभादेवीला जोडणारा एलिफंटसन पूल आज मध्यरात्रीपासून तात्पुरता बंद. त्या जागी नवीन उड्डाणपूल बांधण्यात येणार. नागरिकांना आता व्हॉट्सअपवर सेवा मिळणार. आपले सरकारचे आता दुसरे व्हर्जन येणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा मोठा निर्णय. राज्यात 1 लाख कोटी रुपयांचे उद्योजकता गुंतवणूक करार, 47,000 तरुणांना रोजगार निर्मिती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. 14 सप्टेंबर रोजी होणारा भारत पाकिस्तान क्रिकेट सामना रद्द करण्याच्या याचिकेबाबत तातडीने सुनावणी घेण्यास सुप्रीम कोर्टाचा नकार.
Kia, movement that inspires.
Nitin Gadkari म्हणाले, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने महामार्गालगत असलेल्या खासगी जमिनीवर 750 विश्रांती केंद्रे उभारली. भारतीय सैन्याच्या महिला अधिकाऱ्यांच्या महत्वाकांक्षी जलपरिक्रमेला मुंबईतून प्रारंभ. CP Radhakrishnan यांनी 15वे उपराष्ट्रपती म्हणून आज सकाळी घेतली शपथ. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी दिली शपथ.
I
I, Chandrapuram Ponnusamy Radhakrishnan,
do swear in the name of God
do swear in the name of God
that I will bear true faith and allegiance
that I will bear true faith and allegiance
to the Constitution of India
to the Constitution of India
as by law established,
as by law established,
and that I will faithfully discharge the duty
and that I will faithfully discharge the duty
upon which I am about to enter.
upon which I am about to enter.
CP Radhakrishnan यांची उपराष्ट्रपती पदी निवड झाल्यामुळे त्यांनी राज्यपाल पदाचा दिला राजीनामा. आता गुजरातचे राज्यपाल आचार्य देवव्रत यांच्याकडे राज्यपाल पदाचा कारभार राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी सोपवला. नेपाळमध्ये पर्यटनासाठी गेलेले प्रवासी परतीच्या वाटेवर, राज्य सरकारतर्फे त्यांच्या परतीची व्यवस्था.